राज्यातील तापमानाचा पारा चांगलाच वाढलाय. आजही अकोल्यात सर्वाधिक तापमान होतं, तर मराठवाडा, विदर्भ आणि दक्षिण महाराष्ट्रातील काही भागात अवकाळी पावसाचा अंदाज हवामान विभागाने दिलाय. हवामान विभागाने कोकणातील पालघर, मुंबई, ठाणे, रत्नागिरी, रायगड आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यात काही ठिकाणी आज आणि उद्या उष्ण आणि दमट हवामानाचा अंदाज दिलाय. तर शुक्रवारपासून हवामान कोरडे राहील असाही अंदाज हवामान विभागाने दिलाय. छत्रपती संभाजीनगर, अकोला, अमरावती, चंद्रपूर, धुळे, नंदुरबार, जळगाव आणि नाशिक जिल्ह्यातही काही ठिकाणी आज आणि उद्या उष्ण तसंच दमट हवामानाचा अंदाज आहे. कोल्हापूर, सातारा, सोलापूर आणि सांगली जिल्ह्यात काही ठिकाणी आज विजा आणि ढगांच्या गडगडाटासह हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाजही हवामान विभागाने दिलाय. बीड जिल्ह्यात आज तर परभणी, लातूर, धाराशिव आणि नांदेड जिल्ह्यात उद्या आणि शुक्रवारी हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज देण्यात आलाय. अमरावती, गडचिरोली आणि गोंदिया जिल्ह्यात शनिवारी, भंडारा जिल्ह्यात रविवारी तर वाशिम जिल्ह्यात शुक्रवारी, यवतमाळ जिल्ह्यात शुक्रवारी आणि शनिवारी तसंच चंद्रपूर जिल्ह्यात शुक्रवार, शनिवार आणि रविवारी विजा आणि ढगांच्या गडगडाटासह हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज आहे. राज्यात उन्हाचा चटकाही चांगलाच वाढलाय. विदर्भातील बहुतांश भागात तापमान चाळीस अंशाच्या वर आहे. आजही अकोल्यात राज्यातील सर्वाधिक चव्वेचाळीस पूर्णांक एक अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली होती, तर अमरावतीत त्रेचाळीस अंश सेल्सिअस तापमान होते.